सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही सप महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आपल्या समोर सादर करीत आहोत वैयक्तिक आरोग्य जनजागृती या विषयावर आधारित पथनाट्य. ए, एक कप चहा दे का?
झालं का तुमचं पुन्हा सुरुवात? मगाशी तर दिला होता अर्ध्या तासापूर्वी.
अगं एक कप चहा काय तुला लय जड व्हायला लागलाय?
हा, म्हणजे दिवसभर सगळी कामं करायची आणि पुन्हा तुमच्याशी सगळं मागं मागं करत बसायचं.
हा माहित आहे लय काम करते. ए चल चल चल, मी खरं काम करतोय घराबाहेर जाऊन. अरे झालं का तुमचं सकाळ सकाळी सुरू? कधी तर बास करत जावा. काय ग तायडे, काय एवढी गपगप आहेस? मी खूप दिवसापासून तुझं निरीक्षण करतोय, एवढं शांत का राहतेस तू?
अरे काय करू, रोज सकाळी उठून ही आई बाबांची भांडणं नकोसं झालंय मला, तर त्रास होतो ह्या सगळ्याचा.
अगं पण आता आता आपल्याला याची सवय करून घेता आली पाहिजे. तू काळजी घे स्वतःची आणि यातून बाहेर निघ लवकर.
काय ग पोरी, लग्नाचं वय झालंय तुझं, कधी करणार आहेस लग्न?
नाही करायचं मला लग्न.
कधी करणार आहेस लग्न?
नाही करायचं मला लग्न.
अगं पण का नाही करायचं लग्न?
नाही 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 करायचं मला लग्न. काय करू लग्न करून काय होणार आहे? ह्या आई बाबांसारखंच होणार आहे, माझं पण असंच होणार आहे. मला नाही करायचं लग्न.
बघितलं मंडळी, मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. घरातील वाद, ताणतणाव, लहान घरातील वाद, ताणतणावाचा परिणाम मुलांवर होतो. संवाद, प्रेम आणि समजूतदारपणा ही प्रत्येक नात्याची खरी ताकद आहे. त्यामुळे शारीरिक आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य जपणं हे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे.
नैसर्गिक क्रिया ही काय लाजायचं कारण?
नैसर्गिक क्रिया ही काय लाजायचं कारण?
नैसर्गिक क्रिया ही काय लाजायचं कारण?
आव नैसर्गिक क्रिया ही काय लाजायचं कारण?
नैसर्गिक
सृजनाची ओळखी बाईपणाचं भूषण.
सृजनाची ओळखी बायपणाचे भूषण.
सृजनाची ओळखी बाईपणाचं भूषण. सृजनाची ओळखी बाईपणाचं भूषण.
ओरे हो रे हो. ताई, आम्हाला तुला काहीतरी विचारायचं आहे.
काय रे, काय विचारायचंय?
ताई, हे मासिक पाळी म्हणजे काय ग?
असा का प्रश्न पडला बरं तुम्हाला आज?
अगं सांग की ताई.
अगं काही नाही ताई, आमच्या वर्गातल्या मुलीचं आज पोट दुखत होतं, तिला मासिक पाळी आली म्हणे.
अरे मासिक पाळी ही तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ही प्रत्येक महिन्यात एकदा एक मुलीला येते.
अगं ए कार्टे, माझी पोरं बिघडवतेस होय ग? आणि तू र, तुला काय नाक नाक तरी पुसाय येतं का? आल्ला मोठा शिक्काया.
अहो काकू, का यांना ओरडताय?
आणि ह्याचं काय चुकतंय हो? हा मुलगा असला म्हणून काय झालं? ह्याला सुद्धा आई आहे, बहीण आहे, याला या गोष्टींची जाणीव असणं गरजेचं आहे.
करा काय करायचं ते.
ताई, हे पिरियड्स मध्ये खूप त्रास होतो रे. हा कुठला आजार आहे की काय?
अरे नाही रे, हा कुठला आजार नाहीये. दर महिन्यात एकदा महिलांना ही मासिक पाळी येते, त्यांनी फक्त त्याची काळजी घेतली पाहिजे एवढंच.
ताई, काळजी काळजीमध्ये नेमकं काय करायचं?
अगं काळजी म्हणजे योग्य ते सॅनिटरी पॅड्स किंवा मेन्स्ट्रुअल कपचा आपल्या सोयीनुसार वापर करायचा आणि हे हे वापरल्यानंतर इतरत्र कुठेही न टाकता त्याची योग्य ती विल्हेवाट करायची, जेणेकरून कुठलाही संसर्ग होणार नाही, कारण त्याचा नंतर त्रास आपल्यालाच होतो. समजलं का?
हो. अग ग ग ग ग ग ग ग ग.
काय झालं?
अग ग ग ग.
विंचू चावला.
काय मी करू?
विंचू चावला.
कुणाला सांगू?
विंचू चावला.
अरे बया बया बया.
विंचू चावला.
अरे देवा देवा देवा.
विंचू चावला.
विंचू चावला.
अहो महाराज, नेमका विंचू चावलाय तरी कसला तुम्हाला?
व्यसन दारूचा विंचू चावला, तेने भवाचा दाह जाहला, सुखानंद लोप पावला, देह वाया गेला.
एवढा भयंकर इंचू यो नेमका चावला तरी कसा?
व्यसन इंगळी अति दारुण, तेने नांगा मारिला मज, नवे मारून घेतला मीच स्वतःच्या देहाला.
अरे परत दारू पिली.
अरे अरे बोल.
अरे चल घरी. अरे चल घरी.
अरे बोल रे. अरे ए शबो ए शबो ए ए राणे, अरे बोल दुखते रे. ए राणे, माझं काय डोळ्याला वाटतंय गे. राणे राणे राणे, तुझ्या आयुष्याचं वाटलं केलं गे.
अहो अहो बोला की, असं काय होतंय? अहो अहो बोला की, याला काय झालं यांना? अहो अहो काहीतरी बोला की.
तो आपल्याला सोडून गेला.
ओ धनी, असं कसं झालं? काय म्हणलं होतं दारू पिऊ नका पिऊ नका, पण नाही ऐकलं. धनी, असं कसं व्हायचं आपल्या पोराचं?
व्यसन
आणि वासना साऱ्या रोगाचं माहेर, व्यसन आणि वासना साऱ्या रोगाचं माहेर, रोगाचं माहेर हेच रोगाचं मूळ घर, रोगाचं माहेर हेच रोगाचं मूळ घर, रोगाचं माहेर हेच रोगाचं मूळ घर.
हो, तुम्हाला माहिती गावात रोगराई किती वाढत चालली आहे.
अहो, काय सांगता?
तर कालच तो शेजारचा वसाडा मेला.
अहो, मग यावर काहीतरी आपल्याला बघावं लागल.
हो, काय ना काहीतरी करावं लागणारच आहे की.
आपण काय करू, आपण आपल्या देवीला नवस बोलूया, आता तीच आपल्याला यातनं वाचवल.
हो, चला. देवी, आमच्या गावात रोगराई वाढत चालली आहे, आम्ही काय करू?
कोंबडा कापू का लिंबू कापू?
की बोकड कापू?
करू तर नक्की काय करू?
करू तरी काय करू?
अहो, कोंबडंही कापू नका, लिंबूही कापू नका आणि बोकडही कापू नका. तर गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली. गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली.
गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली,
मला पावली जीवनाची गुरु किल्ली.
हो रे हो रे हो. धूम्रपान आणि मद्यपान करू नका, हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे.
नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घेणे हे आवश्यक आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित आरोग्य तपासणी करणं गरजेचे आहे.
वैयक्तिक स्वच्छता तसेच आपल्या आसपासचा परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे.
N S S, N S S, N S S, N S S, not me, not me.
We want success! We want success! But you! But you! धन्यवाद.
मुलं मुलं त्या बाजूने जाऊन बसा, मुली त्या बाजूने लाईन करा. चला पटकन मुलं उठा.
मंदार.